नमस्कार मंडळी, मी दीपक परब Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आलो मी गावी आणि गावी आल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे आपण <laughs> मासे पकडण्यासाठी तर जातोच. तर आत-, तर आता आम्ही चाललोय फिशिंग करण्यासाठी. तर फिशिंगमध्ये आम्ही आता कांडाळीने मासे पकडणार आहे आणि चाई टाकून खेकडे कसे पकडतात हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझ्यासोबत आलाय पंकज. तर पंकज आपल्याला ते मासे कसे पकडायचे आणि खेकडे कसे पकडायचे ते दाखवणार. पंकज हाय कर.
हाय.
तर आता आम्ही चाललो. पंकज कुठे आहे आता आपण?
आता आपण आबाच्या खावट्यात.
म्हणजे आबाचा खावटा असं या जागेला ठिकाणाचं नाव आहे. तर हे आहे पडतं हे आमच्याच मुटाट गावामध्येच. तर आता आम्ही चाललोय खाली. तर मला तर या जागेचं माहिती नाही आहे, पंकज आपल्याला घेऊन चाललाय. म्हणजे ही खाडीत करायचं आहे आपल्याला की काय?
खाडी खाडी.
खाडी.
हा.
अच्छा, तर खाडीमध्ये फिशिंग करायची आहे. तर आपण चाललोय. मग पंकज काय म्हणजे कांडाळ म्हणजे काय प्रकार हा?
कांदा म्हणजे एक प्रकारचं ते आवत असतं.
पंकज इकडे खेकडे भेटतात.
हा हा. त्या साईडचा पुढे मळो हा मळ्याच्या बाटच्या साईड खाडी.
अच्छा, म्हणजे ते मग त्या खेकड्यांसाठी तुम्ही चारो काय काय लावता?
म्हणजे बंदर बंदर पण आहे का? चारो आता मच्छी आहे, मच्छी आणि कोंबड्याची आकडे आहे.
मच्छी म्हणजे सु-, सुकी मच्छी की ओली?
नाही, वली वली मच्छी.
ओली मच्छी.
हा.
अच्छा, आणि कोंबड्यांची आतडी.
आकडी. हा
अच्छा, तर त्याच्यावरती ते जास्त करून अट्रॅक्ट होतात.
हा. वली मच्छी असले की त्यांना खायला पटापट म्हणजे सोपं पडतं.
अच्छा, हा बघा, हा सगळा मळा आहे आणि मळ्याच्या आतमध्ये जायचंय आपल्याला.
मेर पण दाखव,
तिकडे त्या साईडला पूर्ण खाडी एरिया आहे, म्हणजे मँग्रोव्हची झाडं आहेत, त्या झाडांच्या आतून आपल्याला जायचंय.
मेर दाखवतो.
आता किती दिवस आहेस तू गावाला?
आता हाय आठ दिवस.
आठ दिवस.
हम्म.
मस्त सुट्टी घेऊन आला वाटतं तू.
हो, सुट्ट्या चालू झाल्यात ना आता.
म्हणजे तुझी आता रेग्युलर फिशिंग विशिंग साठी येतच राहणार तू.
हा, आता येतच राहणार.
मासे पकड, खेकडे पकड, ह्या तुझं चालूच राहणार है ना?
वर्षाच्या सुट्ट्या चालू झाल्या <laughs> एक तारीख पासून.
तर आता हा गावी आहे म्हणजे ना याचं असं आहे, ह्यो सारखो कुर्ल्यो पकड, काही मच्छी पकड, ह्या चालूच असणार याचा.
हम्म.
बरोबर आहे. त्याच्या निमित्त आमका तरी खाऊक भेटत.
हा, पकड ना वाट असा वाट ना वाट
तर पंकज वाटतं वाट चुकलो हा. बघूया आपण इकडनं जा.
वाट हा पण साईडला बांबू जातो.
हा भाई, चिखलात ना नको, आपल्या एक चांगल्या सुकाळीत ना घेऊन चल.
काय रिक्षा आहे.
हो, ह्याच्या खाली पूर्ण चिखल आहे, पाय आपले जात आहे थोडे थोडे खाली, पण त्या साईडने जाऊया.
असेच बॅटरी वरती.
म्हणजे इकडे जर तुम्ही रात्रीचे आलात तर पंकज बोलतोय की अशी या ठिकाणीच अशा खेकडे मिळतात वरती. म्हणजे तुम्ही येतात इकडे?
हा, रात्रीचे पाणी फक्त भर दिलं असेल तर पान पाहिजे.
अच्छा, इकडे पूर्ण पाणी भरलेलं असतं.
पूर्ण भरलेलं आहे.
अच्छा, तर आता जाण्यासाठी आम्हाला वाट शोधायची आहे, कारण की चिखलातनं जायचं नाही मला. <laughs> तर त्याच्यासाठी आम्ही फिरून चाललोय. तर आता डायरेक्ट आपण स्पॉटवरतीच भेटू. तिकडे पुढे आमची मुलं गेलेली आहेत, ती लोक त्यांची फिशिंग चालू केली आहे, तर मी तिकडे जाऊन डायरेक्ट तुम्हाला दाखवेन. तर आता आम्ही पोहोचलोय स्पॉट जवळ, खाडीच्या जवळच आहे. ही समोर बघू शकता तुम्ही, सगळी मँग्रोव्हची झाडं आहेत. हे काय आपल्या इकडे काय म्हणतात रे आपल्या भाषेत त्या झाडांका?
नाही, एवढी आयडिया नाही मला.
अरे किंज काय म्हणतात त्या?
किंजळ किंजळ.
किंजळ नाही, किंजळीची ना.
हा, केंद्रीय बरोबर, केंद्रीय. हा हा. पाणी आता दोरणी काय भरला ना, आपला गेला ना खाली, पैसून घेऊन गेला.
पंकज आता स्पॉट जवळ आम्ही चाललोय, घेऊन चाललाय. काटेरी झाडं आहेत सगळी,
गेलेला आहेत नाही.
त्यासाठीच असतील वाटतं.
हम्म?
समोर स्पॉट बघा, इकडे सगळं पाणी भरलंय. ह्याच्यामध्ये खेकडे खूप असतात. फुल जंगल सफारी. आणि भरला रे,
किती लागली
सुपती लागली की भरता.
किती लागली.
तर आमची माणसं कुठे आहेत हे आम्हाला कळत नाही, कारण की इकडे पूर्ण मँग्रोव्हचं जंगल आहे.
हॅलो, अरे खया तुम्ही?
तर पंकज आता फोन लावून विचारतोय त्यांना की ते कोणत्या स्पॉटला आहेत.
हा, हॅलो, खयच्या पाहिजे? हा, खय असं नाटक आवडत.
A few moments later.
कणकवलीत बरं.
तर आलो आता दुसऱ्या स्पॉटवरती आणि ते भेटला मला.
बरोबर. हो, आपण येऊ परत येणार तिकडे गाडी घेऊन जांभर असते का? हा, होय, तकडे बरं. वाट असत केलं माहिती नाही वाट. हा, काय तुझ्या? हा, हो, कशामुळे? किती
तर आलो आता आम्ही स्पॉटवरती. तर इथे मुन्नाने कांडळ टाकली आहे समोर.
थंय थंयसून दाखव.
गेला जाम वरती.
तर हा प्रणय प्रभू, पंकजचा भाऊ, त्याला आम्ही मुन्ना बोलतो. तर त्याने इथे आता कांडाळ टाकली आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, ही समोर खाडी आहे आणि हे खाडीचं तोंड आहे.
मग खाली गेल्यानंतर येईल.
तर इथून पाणी आतमध्ये जातं आणि त्याने बरोबर खाडीच्या तोंडाच्या इथेच कांडाळ सोडली आहे. ही सोडतात कधी? भरतीच्या टायमाला म्हणजे?
नाही, जेव्हा वट खाली जातो पाणी, तेव्हा खाली जायला उतरायला सुरुवात होते तेव्हा सोडावं लागतं ते.
हां, अच्छा. जेव्हा पूर्ण पाणी भरायला देतात त्याच्यानंतर जो मासा वरती चढलेला असतो तर तो वरती असतो. त्याच्यानंतर जेव्हा पाणी पूर्णपणे भरतं तेव्हा ही कांडाळ सोडली जाते आणि जेव्हा पाणी सुकायला चालू होतं तसा तो मासा खाली येतो आणि या कांडाळीमध्ये अडकतो.
एवढं भेटलं.
तर मला यायला वेळ झाला इथे, कारण की आम्हाला स्पॉट शोधत शोधत खूप वेळ गेला. तर त्याने काही मासे पकडले आहेत. तर हे पिशवीत मासे ठेवले आहेत. छोटी दोन तांबोशी आहेत आणि एक काळ्याचं, काळे आहे ना ही, काय बोलतात त्याला, काढून दाखव.
हम्म काळे मोठा
हे बघा, हे काळे आहे. काय काय ठिकाणी याला काय मुंडी बोलतात, काय काय ठिकाणी काय काय वेगळं बोलतात. तर तुमच्याकडे काय बोलत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि आणि काय दाखव.
आणि एक तांबवशी,
अच्छा, हे तांबोशीचं छोटं पिल्लू आहे. आणि हे काय
त्याला कोकरी बोल. काय म्हणणार काय म्हणणार म्हणतात?
कोकर नाही ते.
ठीक आहे, तांबोशी बोललो.
तांबवशीच आता तांबवशीच म्हणतात.
कशी झाली?
अच्छा, पण नाही याला स्पॉट आहे ना रे मागे.
तसंच काय ते.
हा मासा वेगळा आहे, हा कोणताही समजत नाही.
हा काहीतरी वेगळा आहे. काय म्हणतात?
छोटं पिल्लू आहे पण ती आहे ते तांबोशीचा.
पिल्ल.
हा, छोटं पिल्लू आहे. <laughs> मग किती वेळ झालं तुका हय कधीपासून टाकलं?
हा ते रस्ता खाली ना, ते वडाचं
दहा वाजता येईल.
दहा वाजता आलेलं. मग तू एकटोच येतं?
झाड आहे इकडे, दुकानाच्या वरती चढू नको,
हा,
ह्याला एवढ्या ह्याच्यामध्ये एकटं येणं.
खाली चढून इकडे
<laughs>
तिथले पॉईंट पासून इथून असतं.
बँकेच्या इकडे
तुका इकडची माहिती असतात ना, म्हणजे तू येत असेल.
ये समोर.
हा,
तुका हय काय काय भेटला?
ते वरती वाढतो ना
कधी
म्हणजे इतक्या दिवस तू फिशिंग करतस तर तुका हय खयचो खयचो मासो भेटलो, म्हणजे काय काय लागताय?
गुंजवली ना तांबोशी तेवढं आणि काळ्या.
गुंजवली नाही तांबोशी, म्हणजे मोठं मासो पण लागता की पोरा?
हा, तामटा लागतं, तामटा मिठा भेटतं.
अच्छा, मोठं मासो पण असता. म्हणजे हा बऱ्यापैकी मासो इकडे भेटता.
हम्म.
तर कांडाळीने फिशिंग करायची हे म्हणजे वेट अँड वॉचचा गेम आहे. तर ह्याच्यासाठी खूप टाइम जातो. भरती आणि ओटीची वाट बघत राहावं लागते.
पाणी एवढा भरत नाही वाटतं ना.
पंकज काय म्हणतो,
काय म्हणू बोला.
काय वाटतं तुका?
फिरून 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 दमलाव आणि आता येईल.
हा, पंकजने खूप फिरवलं, फिरून फिरून हा याने पण मोबाईल आणला नव्हता, त्याच्यामुळे कळत नव्हतं की हा कुठे आहे नेमका.
तर कांडाळा आम्ही तिकडे टाकली आहे आणि आम्ही वेट करतोय. तर वेट करण्यासाठी आम्ही आपल्या बंदरावरती आलोय. तर तुम्ही समोर बघा,
बारक्याक माहिती आहे.
हे आमचं बंदर आहे, जेटी आहे मुठाटची. आणि आमच्यामध्ये एक ॲड झालाय, तर नाव काय?
सूरज सूरज वेदरुक.
सूरज काय? तर सूरज वेद्रुक एक मेंबर ॲड झाला आमच्यामध्ये.
जावा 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 काय ना ते.
सूरज वेद्रुक आहे, हा इकडेच असतो गावाला. तो तू काय आंब्यांचा व्यापारी तर आहे, पण तो वायरमन आहे हा ना?
आंब्याचा व्यापारी,
हा,
अच्छा, तर कोणत्या गावात आहे?
इथे बापर्डेमध्ये
अच्छा, बापर्ड्याचा वायरमॅन आहे तो. तर तो इथेच असतो गावाला आणि आंब्यांचा पण मोठा व्यापारी आहे.
आंब्याचा पण साईड बिझनेस कर.
जर तुम्हाला आंबे पाहिजे असतील तर तुम्ही याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी याचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर शेअर करेन. काय म्हणता, आज काय वाडीत पूजा आहे काय, त्याच्यामुळे काय मच्छी नाही?
हा, आज होळवाडीमध्ये पूजा आहे, त्याच्यामुळे थोडं मच्छीचा हे कमी आहे.
अच्छा, हे म्हणजे काय तुझं हे म्हणजे काय असतं?
हे म्हणजे हे तर म्हणता, हे म्हणजे काय,
समोर कसली बोट लागली रे?
वाळू काढतात, वाळू स्मगलिंग.
अच्छा, वाळू काढण्याची आहे. स्मगलिंग की हे का परमिशन असता?
परमिशन
हा मग तेच ना, आका कोण पण नाही काढू शकत ना.
परमिशन परमिशन.
पहिले थंय पण मासं भेटतात, मग
लायसन वाले.
हम्म तर वाळूवाले का फार भेटतात ना.
घर टाकून बसायचे.
हम्म
मोठ्यानं आवरून तेवढं येतात आमच्या.
शूटिंग करून आम्ही आलेलो आहोत.
तर परत आता आम्ही चाललोय त्या स्पॉटवरती बघण्यासाठी काय जाळीमध्ये अडकलंय काय.
ह्याकडे काय पाठी होतं कसं रुपवलेलं हे केस आहे केस कसं दिसत नाही. त्याच्या ह्याच्या होऊया.
पण इकडे पण पाणी भरत असत ना रे या माळ्यात
हा, स्वर्गतीचा पाना
भाई कुर्ले भेटत असतील ना रात्रीचे?
हो, मोठ्या पोटी.
रात्री त्याच्या पायात ना कुर्ले असतो.
काय बोलतो मी, काय बोलतो ते तिरलोट साईडला कुठेतरी बघ रात्रीचे जातात
हम्म हा, कुर्ले जागा गाडी घेऊन
मोंडात की
ते संध्याकाळी मोठा जरा पहिल्यांदा
पाणी खाया.
विचारतो आणि जाऊन फोन.
कुर्ले का पाणी लागता.
हा,
ह्याचे डोळ्यातले काढ मेरा तुका वीस पंचवीस कुर्ले मोठे मोठे.
बघूया आता, जाऊया.
तर आलोय आम्ही, पाणी बहुतेक सुकलंय. पूर्ण सुकता काय रे पाणी?
हम्म आणि बघा कसले मासे बघ.
तर मुन्ना चाललाय, काय लागलाय काय बघण्यासाठी.
एक काळे अर्धे पालं पातळ आहे.
हे साफ करूक मारा नाही त्याचा.
काय ना आता हाता भातून खा. हे काळे दिसले
भेटला
हो तुलाच कधी तो मुन्ना हिला होतो कधी दहा वाजता हिला.
नाही दाखवलं असतं व्हिडिओ.
हा मग आज पूजा पूजा या दिवशी नाही भेटत.
कसली पूजा?
काय माहिती कसं लागलं काय लागला
हे खाय तांबोशाचाच आहे ना पोरगा.
गेला गेला खाली हे रे.
एक आहे
हा राहू दे.
चल, एक काळायचा पोर, काळायचा पोर आहे ना दा.
चिकला खाई मी आता. हा अजून एक तांबूल
घेता.
घेतोय ना चप्पल आहे ना तांबूल पण होता म्हणा.
हा.
हाय ते हाय पुढे हाय तेच पुढे.
हाय थंय जा खाली. थंय तू उचललंस ना तू काढू, ते पुढे आव.
होय बरोबर आमका आकडा दिसला <laughs> जवळ नाही दिसला ना.
मोठा
अजून एक
आणि पाला मी काढताय
अजून एक मासा लागलाय. काय रे,
तांबूल असतो.
तांबोशीची छोटी छोटे पिल्ल लागतात, मोठी तांबोशी तर काही येत नाही. पण या कांडाळीमध्ये छोटेच मासे असतात ना.
अरे टाक.
नाही भेटत ना.
हे बघा कुठे गेलं रे. हा, तांबोशीचा पिल्लू. ही मच्छी खायला खूप टेस्टी असते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आम्ही रॉड फिशिंगमध्ये हीच ती तांबोशी दोन किलोपर्यंत आम्हाला भेटली होती. चांगली कॅच झाली होती. पंकज तर पिशवीत टाक.
हा
आणि तुझ्या हातात काय?
काळे काळेचा पोर
हे छोटी छोटी पिल्लं मिळत आहेत, त्याच्यावरतीच आज भागावं लागणार आहे. पिशवीमध्ये किती जमा झाले?
तेवढंच
हे एक मस्त पीस आहे.
होतच
आज मासाच नाही वाटत.
पूजा आहे ना? नाही ना
ठेव. तुम्ही बघू शकता समोर किती मेहनत आहे ह्या मच्छीच्या मागची. तो त्या चिखलामधनं, आणि हे चिखल म्हणजे याच्या आतमध्ये काटे पण असतात, तर त्याने त्याच्या म्हणजे त्याच्यापासून वाचण्यासाठी त्याने पायामध्ये सॉक्स घातलेत. तर ते तुम्ही नाही घातले तर तुम्हाला पूर्ण पाय फाटणार ना. आणि खाली ख हे पण असतात का रे, खडक असतात इकडे?
नाही ते माती आहे.
इकडे चिखलच आहे का?
हा
तुमच्या भाड्या घे.
उद्या भाडा भाडा उद्या परवा.
हो.
होय, आमच्या वाडीत जायची तेव्हा रापना की. होय होय ना,
हयच लावणार आहात?
होय का ते आपलं
त्या तुमच्या तिकडचं
अच्छा, आमच्या तिकडे पोयच्या तोंडात.
काय लावणार
भाळा म्हणजे असं एक आवत लावता लांब त्याला, त्या माहिती नसेल तुला,
ह्या?
अडवून ठेवायचा. काही दाबता होता
आता काय पाणी सुकायची वाट बघणार असतो अजून?
थोडा वेळ थांबा रे.
बरोबर बघतोय मी.
हम्म
काय काय वाटतं बा, मासू असा वरती पाणी तरी हा रे भरपूर अजून सुकोचा हा.
वरती असा वरती असा
नाही, काळे काळे उतरणार नाही तुका एवढ्या काय.
जेव्हा पाणी पूर्ण खाली होतं तेव्हा काळे उतरतो. आता एवढे एक आले म्हणजे याच्या साईडला कोण नाही कोण असणार.
अच्छा, काढायचं झुंडच असता ना असा
हा
हम्म
केला तर.
वेगळा असायला.
दिरा असतो तो. काळे गुंजवले.
आता ही एवढी पहिली एक चुकली आहे
गुंजवली अजून काय
आणि
अच्छा,
दिसली नाही पण ना,
गुंजवली अजून
गुंजा एक पण नाही, कायच नाही.
असला तर वरती असू पण शकता.
तुका होता काळ किंवा हे तांबावची तरी पूर्ण वाटतं ना खाली.
पूर्ण आता खाली
राहा राहा ना
बारा साडेबाराच्या मनात पूर्ण आटा.
राहा ना, तू काय चाललं?
काजी कसं वाटणार पाणी
काय म्हटलं?
रात्रीचं जेव्हा बॅटरी घेऊन येतो ना आम्ही, तेव्हा या पाण्यामधून असं ढोपरा एवढ्या पाण्यामधून ना खेकडे चालते दिसतात.
हा, म्हणजे तुम्ही इकडे खेकडे पकडूक पण येतास बॅटरी घेऊन?
येतात रात्रीचे येतात बॅटरी घेऊन.
अच्छा,
एवढ्या एवढ्या पाण्यात चालत चालत जायचं.
मला आता वेळ नाही आहे कारण की मी उद्या निघणार आहे मुंबईला. तर मी थांबलो असतो तर ही लोक भाड्या पद्धतीत म्हणजे जे काय बोलतात त्याला वाण पद्धतीमध्ये मासेमारी करणार आहेत. ते कधी जाणार आहे? गुढीपाडव्याच्या दिवशी.
गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी
अच्छा, तर मी नाही इकडे, तर त्याच्यामुळे ते शूट करता येणार नाही मला. ती पद्धत पण एक इकडे फेमस आहे, त्याच्याने पण करतात. तर आपण पद्धत पण एक आहे. आणि आज काय मच्छीची हालचाल दिसत नाही आणि ह्यांच्या अंदाजे पण आज जास्त काय मच्छी नाही आहे. तर आम्ही आता निघतोय, हा थांबणार आहे इकडेच, थोडा वाट बघतोय तो पाणी सुकायची, पण पाणी सुकायला खूप वेळ लागेल, त्याच्यामुळे मी आता थांबत नाही इथे. तर मी आणि पंकज निघतोय आता इथून.
आमच्या बागेमध्ये राहतो, ते बागेत पण एका वेळी दोन दोन कामं.
फक्त एकदा उचलू ना,
नाही आता ला कांडा हल्ले.
पाणी काय अजून सुकत नाही, वेळ झालाय. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.